धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी महाराष्ट्र राज्य सरकार कटिबद्ध असून विविध योजनेच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास प्रगतीपथावर आहे. अण्णासाहेब पाटील यांनी आर्थिक विकास महामंडळ, आरोग्य विभाग, शेत रस्ते यासह विविध जिल्हा नियोजन समिती निधीच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास होत असल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्राध्यापक तानाजी डॉ डॉक्टर तानाजी सावंत यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ प्रसंगी व्यक्त केले. यावेळी त्यांनी जिल्ह्यातील विविध विकासावर उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले आहे. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, नूतन जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
भारतीय स्वातंत्र्य दिन ह्या दिनाच्या धाराशिव जिल्ह्यातील तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. नुकताच आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव <clears throat> साजरा केला. अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाला उपस्थित स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, माजी सैनिक, अधिकारी कर्मचारी, पत्रकार बांधव, नागरिक, विद्यार्थी व बालगोपांना मी मनापासून भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून प्रेरणा घेऊन ब्रिटिश परकीय सत्तेविरुद्ध अविरत संघर्ष करून त्यांना मी वंदन करतो. आज भारताला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. देशभक्तीने प्रेरित होऊन स्वातंत्र्य लढ्यात ज्या थोर महात्म्याने आपल्या प्राणाची आहुती दिली त्यामुळेच आपण ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झालो. महाराष्ट्र भूमी ही संतांची भूमी, कवींची, लेखकांची, वीरांची आहे. या भूमीतच छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. रयतेचे राज्य ही संकल्पना प्रत्यक्षात आणणारे आदर्श राज्यकारभाराचे उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या थोर समाज सुधारकांनी इथल्या समाजाची जडणघडण केली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत नामदेव या संतांच्या शिकवणीतून महाराष्ट्र वाटचाल करत आहे. त्यांच्या जोडीला पंढरीचा विठोबा भक्कमपणे उभा आहे. इकडे लक्षात घेता जिल्हाधिकारी आणि सर्व तहसीलदारांच्या वेळोवेळी बैठका घेतल्या. गेल्या वर्षापासून जिल्ह्यातील सातशे शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात आले आहेत. या शेतरस्त्यांचा सोळा हजार नऊशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना लाभ झाला आहे. आतापर्यंत जिल्ह्यातील सहाशे त्रेपन्न किलोमीटरचे रस्ते अतिक्रमण मुक्त करण्यात आलेले आहेत.
राष्ट्रीय भूमी आधुनिकीकरण कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यामध्ये ई फेरफार प्रणालीद्वारे हरकत नसलेल्या पंच्याऐंशी हजार नऊशे अडतीस नोंदीपैकी ब्याऐंशी हजार एकशे पाच नोंदी जवळपास वीस दिवसाच्या आत व हरकत असलेल्या बाराशे अडुसष्ट नोंदीपैकी एक हजार चाळीस नोंदी जवळपास एकसष्ट दिवसाच्या आत प्रमाणित करण्यात आलेल्या आहेत. मराठा समाजातील आर्थिकदृष्ट्या मागासले असलेल्या समाजातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून काम करण्यात येत आहे. जिल्ह्यातील सत्तावीसशे एक्केचाळीस लाभार्थ्यांचे एकशे ऐंशी कोटी अकरा लक्ष रुपये कर्ज बँकांनी मंजूर केले आहे. आतापर्यंत अठरा कोटी चार लक्ष रुपये रक्कम महामंडळाने लाभार्थ्यांना व्याज परतावा केली. महामंडळाकडून तेवीसशे सत्तर लाभार्थ्यांना व्याज परतावा करणे सुरू आहे. या महामंडळामुळे मराठा समाजातील युवक उद्योजक बनण्यास मदत होणार आहे. त्यांनी सुरू केलेल्या उद्योगातून इतरांनाही ते रोजगार उपलब्ध करून देतील याचा विश्वास मला आहे. शिवभोजन योजनेअंतर्गत जिल्ह्यात अठरा शिवभोजन केंद्र सुरू असून एकतीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत गरीब व गरजू व्यक्तींना अठ्ठावीस लाख एकोणीस हजार सातशे तेवीस शिवभोजन थाळ्यांचे वितरण करण्यात आले. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस कनेक्शनचे एक लाख सहा हजार एकशे तेरा लाभार्थी आहेत. केशरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार तेवीस पासून अन्नधान्याऐवजी प्रति महिना प्रति लाभार्थी एकशे पन्नास रुपये हे उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये चार कोटी तीन लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. खरेदी प्रक्रिया काही गावातून पूर्ण झाली असून उर्वरित गावामधून खरेदी प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातील नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी विविध आरोग्यविषयक योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहेत. सर्व आरोग्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी भागातील नागरिकांच्या आरोग्यविषयक तपासणी, उपचार व देखभाल करण्यात येते. गरजू लोकांना आरोग्य सेवेचा लाभ मिळवून देणे, आरोग्य संस्थांमध्ये प्रसूतीचे प्रमाण वाढविणे, माता व बालकाचे संपूर्ण लसीकरण करणे, जेणेकरून माता मृत्यू दर व बाल मृत्यू दराचं प्रमाण कमी होईल याची याची काळजी घेतली जाते. प्रधानमंत्री Ayushman Bharat health infrastructure mission योजनेअंतर्गत पन्नास खाटाच्या क्रिटिकल केअर युनिटच्या माध्यम बांधकामासाठी तेवीस कोटी पंचाहत्तर लक्ष रुपये अनुदान प्राप्त झालं आहे. बांधकामाला देखील सुरुवात झाली आहे. या क्रिटिकल केअर युनिटमध्ये I C U, S D U, isolation room, dialysis, M C H, emergency, O T, L D R and point of care lab इत्यादी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. पूर्वी या सुविधा जिल्ह्यात फक्त उपलब्ध नव्हत्या. जिल्ह्यातील I C U खाटांची कमतरता यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे.
याच मिशन योजनेअंतर्गत I P H L लॅबसाठी एक कोटी पंचवीस लक्ष रुपये निधी मंजूर असून बांधकाम देखील सुरू झालं आहे. या प्रयोगशाळेमुळे यापूर्वी न होणाऱ्या प्रयोगशाळा चाचण्या जिल्ह्यातील नागरिकांना प्राप्त मोफत उपलब्ध होणार आहे. परंडा येथील पन्नास खाटाच्या ग्रामीण रुग्णालयाचे श्रेणीवर्धन करून शंभर खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयास मान्यता दिली. या इमारतीच्या बांधकामासाठी त्रेचाळीस कोटी शहाऐंशी लक्ष रुपये निधी सुद्धा उपलब्ध झाला आहे. वीस टक्के बांधकाम पूर्ण झालं आहे. परंडा येथील नवीन शंभर खाटाच्या स्त्री रुग्णालयास मान्यता दिली आहे. त्यासाठी पुन्हा त्रेचाळीस कोटी शहाऐंशी लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. या इमारतीचे काम जवळपास वीस ते पंचवीस टक्के पूर्ण झालेलं आहे.